ताईंचं या ठिकाणी तमाम अकलूजकरांच्या वतीनं ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजूबाजूला उभे असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचा. आज त्यानिमित्ताने सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय संजय बाबा कोकाटे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने बाबांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय.
आशीर्वाद घेण्यासाठी आणि अकलूजकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज मी इथे आले आहे. आज दादांनी आशीर्वाद दिला, शिंदे साहेब पण येऊन गेले, शिंदे साहेबांनी पण दादांना आशीर्वाद दिला. ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही काय मागू शकतो? एवढं सांगू इच्छित आहे की माझं मन भरून आलं. आज सगळ्या बहिणींनी माझा आशीर्वाद दिला, माझा सत्कार केला, मला आशीर्वाद दिला आणि दाखवून देऊया की जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्र येतं तेव्हा काय होऊ शकतं. ते जुने दिवस ते परत आणण्याची गरज आहे. आज पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण सगळे जोरदार कामाला लागूया आणि <laughs> आपली आपली संस्कृती जपून ठेवूया. आपण त्या पातळीला जायचं नाही. वैचारिक तत्वावर ही लढाई लढायची आहे आणि विजय आपलाच आहे हे निश्चित आहे. धन्यवाद. जय हिंद.